आणि म्हणून माझी विनंती आहे, या सगळ्या परिसरामध्ये माझं येणं जाणं नेहमी राहिलं. छत्रपती राजाराम कारखान्याच्या निमित्तानं स्वर्गीय माने सरांनी आम्हाला पाठबळ दिलं, ताकद दिली त्या काळामध्ये आणि त्या सगळ्या ताकदीवर या राजाराम कारखान्यामध्ये सुद्धा आम्ही निर्णायक अशी भूमिका या ठिकाणी घेतली. तो विषय आजचा नाही आहे, कारण की काही लोक त्यातले आम्हाला मदत करतात. आज त्याच्यावर काही मी बोलणार नाही, अजून ते रणांगण येईल त्यावेळी बघू, आज त्याच्यावर चर्चा नको. परंतु निश्चितपणे आज या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आपल्याला विनंती आहे, MS button दाबताना एक लक्षात ठेवा, डाळीचा दर, गोड तेलाचा दर, सोनं 10,000 रुपये तोळा आहे, किती? 1.5 लाख रुपये. स्मार्ट मीटर, विजेची वीज दरवाढ, महिलांचा अत्याचार, बेरोजगारी, महागाई, DAPचा दर, युरियाचा दर, हे सगळं डोसक्यात फिट करा. करेक्ट कार्यक्रम करायचा आहे 7 तारखेला, परफेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे, कुठेही चुकता कामा नाही. आता ठरलं की एकदा ठरलं, एकदा ठरलंय आपलं. आता हातात शिट्टी घ्यायची ठरलेलं आहे, एक हात आणि दोन शिट्ट्या. हे दुसरं काय डोसक्यात घ्यायचं नाही. पुढचे 4 दिवस कोण काय सांगतंय, कोण काय बी सांगू दे, काय बी सांगू दे, विचार करायचा नाही. आपलं पक्क ठरलंय. या दृष्टीनं येणाऱ्या 7 तारखेला आपण ताकदीनं हात आणि शिट्टी या दोन्ही चिन्हासमोरचं बटन दाबून बंटी पाटलाला ताकद द्या, राजू शेट्टींना ताकद द्या, राजू आवळेंना ताकद द्या, संजय चौगुलेंना द्या, गिरींना या ठिकाणी द्या, शिवसेना, काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना ताकद द्या. या मतदारसंघामध्ये विकास कामामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही एवढी ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपल्या या धारदार अशा भाषणानं आज या ठिकाणी मतदार बंधू नक्कीच जागृत झालेत आणि निश्चितच तुमच्या येण्यानं या कुंभोज परिसरामध्ये एका विजयाची नांदी नक्कीच या ठिकाणी संचारते असं दिसतंय. आपला आलेला उत्साह हा नक्कीच येणाऱ्या 9 तारखेला विजयाच्या परिवर्तनामध्ये निश्चितच घडून आलेला दिसेल.